या नगर जिल्ह्यामध्ये जे जे समाजाचे रक्षकच भक्षक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे कारण या जिल्ह्यामध्ये गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून अतिशय चुकीच्या पद्धतीने त्रास देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि एस पी ऑफिसचा इतका भोंगळ कारभार आहे एका कर्मचाऱ्याला तर आधा बारा बारा वर्ष त्या ठिकाणी त्याची बदली होत नाही एखादा कर्मचारी जर त्या गुन्हे अन्वेषण शाखेतून जर निलंबित झाला निलंबित झाल्यानंतर तो कधी पाचशे पाचशे दिवस हा हजर न होता त्याला डायरेक्ट हजर करून घेतलं जातं हजर करून ज्या विभागातला कर्मचारी निलंबित झाल्यानंतर त्याच विभागात त्याला घ्या घेता ग्या, येत नाही तरी पण संबंधित पी आय त्या कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी आपल्याकडं त्याला बोलून घेतलं जातं त्याला परत त्या विभागामध्ये काम दिलं जाते अशा अनेक प्रकारचे हित संबंध ठेवून आर्थिक संबंध ठेवून असे चुकीचे प्रकार बरेच या विभागामध्ये केलेले आहेत आणि जर पोलीस विभागामधील प्रत्येक कर्मचाऱ्या बाबतीत कशा पद्धतीने चुकीची त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कर्तव्य भजवत असताना काम केलं हे सुद्धा याचं रेकॉर्ड आमच्याकडे लॅकाजौक आहे आणि या जिल्ह्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात आयोध्ये धंदे वाढलेले अयवधंदे वाढ वाढल्यामुळं जास्त खुनाचे प प्रकार पाहायला मिळतात तीनशे सात सारखे गुन्हे या ठिकाणी झाले तीनशे सव्वीस सारखे गुन्हे या ठिकाणी झाले अनेक गुन्हेगारी या जिल्ह्यामध्ये वाढलेले याचं सर्व याचं सर्व ते सर्व पोलीस प्रशासन जबाबदारी या गोष्टीला म्हणजे माझ्याकडं तर कुठल्या विभागामध्ये किती हप्ता घेतला जातो हे सुद्धा माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे कुठल्या चंदन तस्करी मध्ये काय केलं जातं रेस्लिंग मध्ये काय केलं जातं <पुणास्त>। लोखंड स्टील मध्ये काय केलं जातं गुटक्यामध्ये काय केलं जातं कॅफेमध्ये काय केलं जातं वाळू कशा पद्धतीने चालते आय पी एलचं आय पी एलचं रॅकॉर्ड रॅकेट कसं त्या ठिकाणी चालतं तुमचा व्यवसाय व्यवसाय कसा चालतो तुमच्या नगरमधल्या इतर धंदे असू मटक्या मटका कसा चालतो बिंगो मुळं तर आमच्या अनेक तरुणांना आत्महत्या करावी लागते नगर जिल्ह्याचं रेकॉर्ड पाहिलं तर दोन दिवसाला एखादा तरुण त्या ठिकाणी आत्महत्या करतो बिंगो असू महाव्याच्या किती प्रमाणात तपऱ्या वाढलेल्या आहेत विनापर परवाना हॉटेल ज्या हॉटेलमध्ये आयोध्ये प्रमाणात दारू धंदे त्या ठिकाणी चालतात आमच्या आकुळने भागामध्ये पेट्रोल डिझेलची कशी तस्करी चालती असे अनेक आयोध धंदे जुगार क्लब किती आहेत आणि आमच्या सोनार व्यावसायिकांना तो इतका त्रास दिला जातो एखाद्या सोनं चुरीतल्या आरोपीला काही प्रतिष्ठित व्यापाऱ्यांचे नाव घ्यायला लावायचे त्या व्यापाऱ्यांना आणून त्या ठिकाणी मारहाण करायची आणि व्यापाऱ्यांकून अनेक जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आर्थिक लाभ मिळवायचा म्हणजे असे या ठिकाणी अनेक गंभीर प्रकार आज तुमच्या सगळ्यांसमोर आज मी या ठिकाणी सादर करणार आहे खऱ्या अर्थाने जो दिनेश आयर नावाचा पी आय म्हणजे अतिशतक्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये कामकाज केलं करडिले नावाचा कर्मचारी जर ता कुठल्या तालुक्यामध्ये कोणाला पी आय बसवायचं हे जर करत अस एखादा अधिकारी पोलिसच बऱ्याच अयवधी धान्यांना पार्टनर आहेत हे सगळं आमच्याकडे डाट आहे हे ऑन रेकॉर्ड आम्ही सगळं घेऊन आज या ठिकाणी आम्ही एस आम पी कार्यालयासमोर बसलेले आमचं म्हणणं एकच आहे जे कर्मचारी ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी कारभार केला ते निलंबित झाले पाहिजे आणि जो पी आय एल सी बी विभागाचा पी आय आए, गुन्हे अन्वेषण साखन त्याला सायबरचा पण चार्ज दिला त्याला तात्काळ त्याला त्या ठिकाणाहून काढलं पाहिजे आणि अशा अनेक मागण्यांच्या संदर्भात आम्ही बसलेलो आहे तर आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जिल्ह्यातले सगळ्या प्रकारचे आयवती धंदे बंद झाले पाहिजे उपोषण म्हणल्या होते माझं अनलिमिटेड उपोषण आहे तुम्हाला माझं माहिती आहे मला आउटपुट मिळाल्याशिवाय उठणार नाही उपोषण आहे माझं ते काही आज नाही माझ्या मागण्या मान्य झाल्या तर मी आज चार दिवस किंवा आठ दिवस बसणार माझ्या सर्वसामान्य लोकांना न्याय देणार तुम्ही आज या ठिकाणी पाहिलं असल जिल्ह्यातून अनेक लोकांनी तक्रारी घेऊन आले आम्ही पोलीस स्टेशनला गे गेल्यानंतर आम मला धमकावलं आमची सत्य बाजू असताना सुद्धा आमचं ऐकून घेतलं जात नाही अरे आमच्या परवाची श्रीगंधातली घटना भोसले नावाचा पी आहे आमच्या मुस्लिम समाजाचा एखादा माणूस जर चांगला व्यवसाय करीत असेल दूध धंद्याचा व्यवसाय करतो त्याच्या गोठ्यावर जाऊन त्याला दंबाजी केली त्याच्या गोठ्याला कुरूप लावण्याचं काम केलं त्या गोठ्यावर आमच्या दुबत्या गाया त्या गोठ्यावर मसी या डेअरी उत्पादकांनी सांगितलं की ह्या आमच्या मुस्लिम समाजाचा एक सर्वसामान्य शेतकरी तू माझ्या डेअरी दूध आणून घालतो सुद्धा सांगितलं की तू या ठिकाणी चुकीचा व्यवसाय करतो अरे ही कोणती पद्धत तुमची आमच्या मुस्लिम समाजाच्या माणसांनी वेगळे धंदे चांगले दं धंदेच नाही करायचे का आमच्या मुस्लिम समाजाचे किंवा इतर व्यापारी जर गाया घेऊन जात असेल बैल घेऊन जात असेल तर त्यांना सुद्धा अडवलं जातं आणि त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीची मागणी केली जाते ही पद्धत हे एकवानाच्या म्हणण्या पोलीस स्टेशन चालतं हे सगळं भ्रष्ट पोलिस स्टेशन आहे या राज्यामध्ये सगळ्यात महाभयंकर प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील ना माझ्यासारख्या या काय लोकप्रतिनिधीचं निवडणुकीच्या कालखंडामध्ये सीडीआर काढलं माझे मोबाईल ट्रेसिंग केले अहो यापेक्षा भयानक तुम्हाला सांगतो ज्या विभागाच्या अंतर्गत आपण काही एखाद्या माणसाने चुकीच्या पद्धतीने आर्थिक व्यवहार करीत असताना आपण एंटी करप्शन डिपार्टमेंट कडे तक्रार करतो त्या विभागातील अधिकाऱ्यांचे सुद्धा नंबर याने ट्रॅप केलेले आहेत